बारा लंगोट, सहा झबली, दोरी झबली, सहा टोप्या वेगवेगळ्या रंगाच्या, एक baby टॉवेल. हे साधारण दोन बाय एक साईज आहे ह्याचं. baby ब्लँकेट हे साधारण दीड बाय अडीच असा ह्याचा साईज आहे. सगळ्यावर baby प्रिंट्स आहेत. एक baby होल्डर, एक baby net bed with pillow, एक baby केअर किट ज्याच्यामध्ये कंगवा, ब्रश, नेल कटर, फाईल आणि एक सीझर आहे. दोन small size bibs, velvet bibs with press button, तीन दुपटे कॉटनचे ज्याला इथे टोपी आहे. हे दोन बाय दोन साईजचं आहे. दोन dry mat, fifty by seventy M एमचा size आहे ह्याचा. Dry mat small size. एक पावडर पफ डबा बाळासाठी, चार मिटन सेट ज्याच्यामध्ये पायाचे आणि हाताचे मोजे आहेत. एक newborn साईज हाफ रॉम्पर किंवा ओनीज.